नमस्कार मित्रांनो, आज आपण निघालेलो आहोत थोडंसं सुखाच्या शोधात. खरं म्हणजे सुख काय असतं, मनाला शांती कुठे मिळते? मला तर वाटतं हे प्रत्येकाच्या विचारावर अवलंबून आहे. काय आहे, कोणाचं मत असतं की बाबा तुम्ही देवाची भक्ती करा, तिथून तुम्हाला सुख मिळेल, शांती मिळेल मनाला. कोणाला वाटतं अन्नदान करा, तिथून तुम्हाला सुख शांती मिळेल. हे प्रत्येकाच्या विचारावर आहे. पण मला तर वाटतं आपल्यापाशी आहे त्यात जो समाधान आहे तो खरा सुख आहे.
मित्रांनो, अहिंसा परमो धर्म हे आहे शांतीचं प्रतीक अशोक स्तंभ आणि हे आहे धर्माचं प्रतीक विठू माऊली pandurang pandurang.
मित्रांनो, आजचा हा प्रवास आपला इंदापूर येथील श्रवणबाळ अनाथाश्रमासाठी आहे. चला तर मग त्यांच्यासाठी थोडीशी खरेदी करू.
काय रे, कुठं आहे तुझं? फोन नाही, काय नाही, काय करतोय, काय नाही. किती किलो आहे?
दोन्ही ठेवतो.
अजून उद्या संध्याकाळपर्यंत.
मित्रांनो, आपण आलेलो आहोत करडे महाराजांच्या श्रवणबाळ अनाथाश्रमामध्ये. येथे श्री प्रभू रामाचे पण मंदिर आहे, त्यामुळे येथे भजन कीर्तन हे चालू असते. या मुलांचे पालक करडे महाराज हे बाहेर असल्यामुळे.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला सेवक या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.